फोन लागत होता पण फोन उचलीत नव्हता. वीज कोसळली हे परफेक्ट म्हणजे त्यांनी पाहिलं होतं शेजारच्या माणसांनी. त्यांनी कॉल केल्याच्या नंतर मग एक दोन ते तीन मिनिटात आम्ही जवळच आहे राहायला, तिथून पोहोचलो. तिथं पाहिल्याच्या नंतर दोन ठिकाणी दोन पडलेले होते.
बावीस एप्रिल रोजी शेतात कांदे झाकायला गेले असताना मीना आढाव आणि त्यांचा मुलगा नवनाथ या मायलेकाच्या अंगावर वीज पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं सबंध नगर जिल्हा हादरून गेला. मीनाताईंचे पती बाजीराव आढाव, मोठा मुलगा अंकुश आणि सून यांना मोठा धक्का बसलाय. या घटनेचं गांभीर्य जाणून घेण्यासाठी टीम Baimanus पोहोचली Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्याच्या येवती गावामध्ये. गावापासून काही अंतरावर असलेल्या छोट्या वस्तीवर आढाव कुटुंबीय राहतात.
ज्यावेळेस वीज पडली त्यावेळेस हे तिथं पडलेली होती दोघं, आम्ही काही कोण नव्हतो. <clears throat> शेजाऱ्याने ती वायर जळती म्हणून दूर निघाला. त्याने आमच्या मुलाला फोन लावला, पण फोन लावला पण फोन लागतोय पण तो उचलीत नव्हता. मग तो मोरा आला, त्याला गाडी तर इथं येईन, मग हे का फोन उचलीत नाही? पुढं आलं तर ही पडलेली. ताबडतोब लगेच गाडी बोलावली, गाडीत टाकली, दवाखान्यात नेली. तिथं नेल्यानंतर मला आणलं, मी पण आलो, तर गेलेलीच होती. मग तिथून पुढं बेरुंडीवरून श्रीगोंद्याला नेली. दुसऱ्या दिवशी दीड वाजता मयत झाली.
ज्या ठिकाणी ही घटना घडली ती जागा देखील सचिन ठोंबरे यांनी आम्हाला दाखवली. मीनाताई आणि नवनाथ यांनी शेतात सोबत नेलेलं सामानही तिथेच पडून होतं.
फरचे पुढे वगैरे आणले होते एक, म्हणजे सगळं असं हाय असं चपला तर काय ते मामी तिथं पडल्या होत्या, मुलगा तिथं पडला होता त्या चपलाच्या जागेवरती.
आढाव यांची परिस्थिती हलाखीची आहे. संपूर्ण कुटुंब शेतीवर अवलंबून आहे. नवनाथनं बी एस सी ॲग्रीची पदवी पूर्ण केली होती. तो आपल्या आईला शेतीत मदत करून घर चालवत होता.
आणि जे घरात करते माणसं होते तेच गेलेत. मामी, मामा आणि दोन मुलं असा परिवार होता. नंतर मोठ्या मुलाचं अंकुश, त्याचं लग्न झालं, त्यालाही एक मुलगा एक मुलगी आहे. आणि मै नवनाथ याच्यासाठी म्हणजे मुलगी पाहत होतो आम्ही लग्नासाठी. याच्या आधी त्यांचा म्हणजे पूर्ण शेतीवरतीच म्हणजे कुटुंब आधारित आहे आणि आताही त्यांना शेतीच करावं लागणार, दुसरा विलाज नाही आहे काही. सर्व म्हणजे जे काय आहे ते शेतीवरतीच चालू होतं त्यांचं. पुढच्या परीक्षा, स्पर्धा परीक्षेची पण पुढची तयारी चालू होती त्याची.
गेल्या महिनाभरापासून राज्यभर हे नैसर्गिक मृत्यूसत्र सुरू आहे. ठिकठिकाणी अशा घटना घडत आहेत. छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील कोळसवाडीमध्येही रावसाहेब नीळ या शेतकऱ्याचा वीज पडून मृत्यू झाला. आम्ही तिथे गेलो तेव्हा गावकरी नीळ कुटुंबियांचं सांत्वन करत होते. तेवीस एप्रिल रोजी रावसाहेब त्यांच्या सहकाऱ्यांसह मजुरीसाठी इतरांच्या शेतात गेले असताना अचानक आभाळ दाटून आलं. पावसाच्या सरी सुरू झाल्या आणि झाडाखाली उभ्या असलेल्या या मजुरांवर वीज कोसळली. रावसाहेब यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात जखमी झालेले आकाश मुगले सांगतात.
आम्ही ट्रिप भरत होतो तर तिथे ते आम्ही झाडाखाली गेलो. झाडाखाली उभं राहिलो आणि बिजली पडली. हा ढवळा लाल उजेड दिसला होता. तर मग नंतर काहीच नाही कळलं मग. ते तिथंच था बिजली पडली, ते झाडाखाली जरा थांबून गेले. आम्ही बी तिथंच होतो, पण मा आम्हाला दूर फेकून दिलं होतं आम्हाला दोघा जणाला. आणि त्यांना मग मी उठलो, आवाज दिला, मग ते आले ते पळत. मग आम्हाला उचलून ट्रॅक्टरमध्ये टाकलं होतं, तिकडून घाटीत नेलं होतं मग.
रावसाहेब यांचं गेल्या वर्षीच लग्न झालं होतं. त्यांच्या जाण्यानं संपूर्ण कुटुंबाला असा काही धक्का बसलाय की कुटुंबियांच्या तोंडून एकही शब्द निघत नाहीये.
उंच भाग असल्यामुळं इथं पाण्याचा प्रश्न लय मोठा आहे. जमीन असूनही फायदा नाही, कारण जमीन फ- फक्त ज्या ज्या पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस पडतो त्याच वेळेस लोक शेतात काम करतात आणि बाकी इतर टायमाला मग परत मजुरी करावं लागते. तर इथं वि- आणि विषय काय झाला, विजेचं प्रकरण असं झालं की ते अं, वातावरण अचानक चिघळलं चिघळलं का त्यांचे काम चालू होतं, त्याच्यामध्ये पाऊस चालू झाला, परत वारं चालू झालं. यांना वाटलं बा उघडेल आता, पण अचानक त्याच्यामध्ये विजेचा कडकडाट एवढी जोरात झाली की अक्षरशः म्हणजे त्यांना विजेचा झटका बसला आणि तो जो मुलगा होता, जो छातीवरती जी वीज पडली होती, तो त्या जागेवरच गेला होता.
तीव्र हवामान बदलांमुळे अवकाळी पावसाचं प्रमाण वाढलंय. परिणामी वीज पडून मृत्यू होण्याचं प्रमाणही वाढलंय. पण या सगळ्यांकडे फक्त नैसर्गिक आपत्ती म्हणून दुर्लक्ष केलं जातं. एन सी आर बीच्या दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार दोन हजार बावीस साली नैसर्गिक आपत्तींमुळे देशात आठ हजार साठ जणांचा मृत्यू झाला. त्यापैकी पस्तीस पूर्णांक आठ टक्के म्हणजेच दोन हजार आठशे सत्त्याऐंशी मृत्यू हे वीज पडून झालेले आहेत. त्यातील दोनशे एकोणचाळीस मृत्यू हे महाराष्ट्रातील आहेत. एन डी आर एफच्या सूचनांनुसार विजेपासून वाचण्यासाठी पाऊस वारा सुरू असताना घराच्या खिडक्या, दरवाजे बंद करा आणि त्यांच्यापासून दूर थांबा. वायर कनेक्टेड फोन वापरू नका. तुम्ही शेतात असाल तर झाडांपासून आणि पाण्यापासून दूर थांबा. जमिनीवर पाय जोडून खाली बसा आणि आपलं डोकं दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये ठेवा, पण जमिनीवर आडवे पडू नका.
वीज पडून होणारे मृत्यू दिवसेंदिवस वाढतच आहेत. अशावेळी सरकारी पातळीवरून जनजागृती होणं आणि नागरिकांनी सूचनांचं पालन करणं गरजेचं आहे.